नमस्कार मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन हा सर्वप्रथम 1950पासून साजरा करण्यास भारतामध्ये सुरुवात झाली. 26 जानेवारी यालाच गणतंत्र दिवस असेही म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये त्याला हॅपी रिपब्लिक डे असेही म्हणतात. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन याच्यामध्ये फरक आहे. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. म्हणजे इंग्रजांच्या गुलामगिरीतून 150 वर्षे जे त्यांचे राज्य होते त्याच्यातून आपल्या भारताला मुक्तता मिळाली किंवा स्वातंत्र्य मिळाले. आपण फ्रीडम, आपण इंडिपेंडन्स डे जो 15 ऑगस्ट या दिवशी दरवर्षी साजरा करतो त्याचे वेगळेपण वेगळे आहे आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन याचे वेगळेपण म्हणजे वैशिष्ट्य हे वेगळे आहे. ते कसे आहे ते आपण पाहूया. 15 ऑगस्ट दरवर्षी साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी ज्या ज्या महान अशा स्वातंत्र्यवीरांनी, त्याच्यामध्ये युवक असेल, युवती असेल, महिला असतील, पुरुष असतील, अशा ज्या नागरिकांनी आपले बलिदान दिले त्यांच्याप्रती आपण आदराची, समर्पणाची भावना जागवण्यासाठी आपला हा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. इंग्रज या देशातून गेले आणि आपला भारत देश हा स्वतंत्र झाला. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1947 होय. या दिवशी भारत आणि पाकिस्तान हे वेगवेगळे स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आले. अशा प्रकारचा हा स्वातंत्र्य दिन, त्याचं महत्त्व वेगळं आहे. आणि 26 जानेवारी 1950 हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताची राज्यघटना म्हणजेच संविधान लिहिले. ते संविधान लिहिण्यासाठी त्यांना 2 वर्षे 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला. आणि 26 जानेवारी 1950पासून आपला देश हा प्रजासत्ताक दिन म्हणून म्हणजे त्या राज्यघटनेप्रमाणे आपल्या देशाचा कारभार सुरू होण्यास जी सुरुवात झाली किंवा त्याची जी अंमलबजावणी झाली किंवा तो लागू झाला, हा तो प्रजासत्ताक दिन याचं महत्त्व त्याच्यामुळे वेगळं आहे. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये विविध प्रकारच्या ज्या जिल्हा परिषदा असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा प्रकारे देशाचा जो कारभार आहे तो चालण्यास 26 जानेवारी 1950पासून प्रत्यक्ष सुरुवात झाली. कारण इंग्रजांचे जे कायदे होते ते अगोदर लागू होते आणि आपल्या भारताचे जे स्वतंत्र कायदे आहे ते प्रत्यक्ष लागू होण्यास या दिवसापासून सुरुवात झाली. 1947 ते 1947 ते 1950 या कालावधीमध्ये काही इंग्रजांच्याच कायद्यांचा आधार त्यावेळेस घेतला जात होता आणि 26 जानेवारी 1950पासून आपली जी राज्यघटना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली, त्या राज्यघटनेप्रमाणे आपल्या देशाचा प्रत्यक्ष कारभार होण्यास सुरुवात झाली. या दोन्हीही दिवशी आपला जो तिरंगा ध्वज आहे तो आपण फडकवतो. या तिरंगा ध्वजामध्ये तीन रंग असतात. वरी केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा आणि मध्यभागी जे असते ते 24 आरे यांचे अशोक चक्र असते. म्हणजे या तिरंगा ध्वजाचे हे अनन्यसाधारण अशा प्रकारचे महत्त्व आहे. या दोन्ही दिवशी तिरंगा ध्वज फडकवला जातो. आपण 26 जानेवारी किंवा स्वातंत्र्य दिन या दिवशी आपल्या शाळेमध्ये असेल किंवा जे शासकीय कार्यालय असेल किंवा दिल्लीमध्ये जे लाल किल्ला आहे त्या तिथे आपण राष्ट्रपतीच्याद्वारे आपले ध्वजारोहण होते. अशा प्रकारे आपल्या प्रजासत्ताक दिनाचे अनन्यसाधारण अशा प्रकारचे महत्त्व आहे. सर्व भारतीयांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.